लाचेची मागणी करणाऱ्या तलाठ्यासह दोघांच्यावर गुन्हा दाखल. कोल्हापूर मुरगुड. तक्रारदार यांच्या शेतजमिनीला हक्कसोड पत्राप्रमाणे डायरी उतार्यावर नाव लावण्यासाठी लाचेची मागणी करणारा तलाठी प्रदीप अनंत कांबळे, वय वर्ष बत्तीस, राहणार रोहिदास गल्ली मुरगुड, जगन्नाथ पुजारी यांच्या घरी भाड्याने, मुळगाव तरसंबळे, तालुका राधानगरी आणि त्याचा साथीदार गणपती रघुनाथ शेळके, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार जैन्याळ, तालुका कागल यांच्यावर लाचलुचपतच्या पथकाने मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी की, तक्रारदार याची मुंगळी गावात शेती असून त्या जमिनीचे हक्कसोडपत्र झाले असल्याने त्याची नोंद डायरी उतार्यावर होण्यासाठी संबंधित विभागाकडे अर्ज केला होता. सदर डायरीला नाव लावण्यासाठी तलाठी प्रदीप कांबळे यांनी त्याच्या ओळखीचा असलेला गणपती शेळके यांच्यामार्फत पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानुसार गणपती शेळके यांनी तक्रारदाराकडे मागणी केलेले पाच हजार रुपये हे लिंगनूर सर्कल यांच्याकडे देण्यास भाग पाडल्याचे तपासात निदर्शनास आल्याने लाचलुचपतच्या पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर मुरगुड मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे उशिरापर्यंत काम चालू होते. ही कारवाई लाचलुचपतचे उप पोलीस उप अधीक्षक श्री सरदार नाळे, पोलीस निरीक्षक Bapu Salunke, police head constable Vikas Mane, Sunil Ghosalkar यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.